सतर्कतेचा इशारा, लघुपाटबंधारे योजना देवळीपाडा प्रकल्प परिसरातील नागरिकांसाठी महत्त्वाची सूचना. नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक, नंदुरबार अंतर्गत येणाऱ्या लघुपाटबंधारे योजना देवळीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार या धरण क्षेत्रात आणि पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर पावसाची नोंद झाली आहे. या अनुषंगाने सदर प्रकल्पातील पाणी पातळी 9700 मीटरवर पोहोचली असून प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. सद्यस्थितीत धरणाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. परिणामी प्रकल्पाखालील नाल्यांमध्ये पाण्याचा प्रवाह वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनामार्फत प्रकल्प परिसरातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. सतर्क राहावे लागणाऱ्या गावांची नावे: 1 देवळीपाडा, 2 चितवी, 3 केळी, 4 तसेच इतर नाल्यांलगतची गावे. स्टार नागरिकांसाठी महत्त्वाच्या सूचना. कृपया नदी व नाल्यांच्या पात्रात गुरेढोरे व इतर जनावरं सोडू नयेत. कोणीही नदीपात्रात अथवा नाल्यात उतरण्याचा प्रयत्न करू नये. शक्य तितके नदीपासून लांब राहावे व लहान मुलांकडे विशेष लक्ष ठेवावे. स्थानिक प्रशासनाने किंवा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांनी दिलेल्या सूचनांचे काटेकोर पालन करावे. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत त्वरित स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा. धरण परिसरातील नागरिकांनी खबरदारी घेऊन सुरक्षितता सुनिश्चित करावी, ही नम्र विनंती आहे. SK Public Voice न्यूजसाठी नवापूर प्रतिनिधी दिगंबर वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट.